येशू हा माझ्या प्रार्थना देवाला ऐकवी. दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी. दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी. येशूचे नाम गोड फार दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सहाव्या अध्यायातील सोळा ते एकोणावीस या वचनात परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो अशा सहा गोष्टी सांगितल्या आहेत. त्यांपैकी चौथी गोष्ट आहे दुष्ट योजना करणारे अंतःकरण. मनुष्य चांगला आहे की वाईट हे त्याच्या अंतःकरणावरूनच ठरते. नोहाच्या पिढीतील लोकांबद्दल म्हटले आहे, पृथ्वीवर मानवांची दुष्टाई फार आहे, त्यांच्या मनात येणाऱ्या विचारांच्या सर्व कल्पना केवळ वाईट असतात असे परमेश्वराने पाहिले. त्याला मानव निर्माण केल्याचा पस्तावा झाला व त्याने नीतिमान नोहाच्या कुटुंबाव्यतिरिक्त सर्व जगाचा पाण्याने नाश केला. मनुष्याच्या पापाचे मूळ अर्थातच त्याच्या अंतःकरणातील विचारांत असते. त्याच्या मनात हे दुष्ट विचार कोण टाकतो बरे? देवाचे वचन सांगते, सैतान हाच तो दुष्ट आहे ज्याने संपूर्ण मानवजातीला पापाच्या मोहात पाडून त्यांचा नाश करण्याची योजना आखली आहे. मात्र परमेश्वराने मानवाच्या पापांसाठी प्रायश्चित्त करून मानवाचा बचाव करावा म्हणून अगोदरच योजना करून ठेवली आहे. त्यानुसारच दोन हजार वर्षांपूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरचे मरण स्वीकारले व मरणातून पुन्हा उठला देखील. त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकास तो पापक्षमा व सार्वकालिक जीवन देतो. एक वेळ अशी येईल जेव्हा दुष्ट सैतान व त्याच्या अनुयायांना परमेश्वर अग्नीच्या सरोवरात टाकील. ते अनंतकालिक मरण होय. आपणही सैतानाच्या त्या जाळ्यात अडकला आहात काय? दुष्ट योजना करून परमेश्वराच्या क्रोधास पात्र ठरला आहात काय? आजच पश्चाताप करून येशूला शरण या व त्याला आपल्या जीवनाचा तारक व प्रभू म्हणून स्वीकारा. आपणास सार्वकालिक जीवन मिळेल. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
येशूचे नाम गोड फार दीनांना लागते.